तर मी आज Puranpoli बनवते, कारण आज आमचा होळीचा दिवस आहे, सणाचा दिवस बोलतात. तर सणाच्या दिवशी आमच्याकडे गोड केलं जातं. आणि तर मी Puranpoli बनवते. पुरणपोळीचं सामान आणलं होतं, तर तुम्हाला माहिती आहे, तर मी आज गेली होती मावशीकडे, मामाकडे आजीला बघण्यासाठी. आल्यानंतर थोडीशी झोपली, कारण ऊन भरपूर ऊन पडले गावी आणि त्याच्यामुळे माझं डोकं दुखत होतं. तर मी गूळ किसला आहे आणि वेलचीची पूड केली आहे आणि आता पीठ मळते आहे. ह्या पिठामध्ये मी कडक तेलाचं मोहन टाकलं आहे आणि त्याच्यानंतर पीठ मळायला घेतलं आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता चुलीवरती डाळ टाकली आहे शिजत. तर ह्या माझ्या चुलीवरच्या पुरणपोळ्या आहेत. तर शिजलं नाही आहे, डाळ शिजते थोडीशी, शिजायची बाकी आहे. तर शिजल्यानंतर आणि पीठ मळून झाल्यानंतर पुरणपोळ्या बनवायच्या मी तुम्हाला थोडं दाखवेन. तर खूपच हे झालंय, विस्तव भरपूर पेटलाय. तर पहिलं पीठ मळून घेऊया. तर डाळीमध्ये मी गूळ टाकलाय, किसला होता तो. आता थोडंसं पूर्ण तो सुकवणार आहे आणि सुकून झाल्यानंतर त्याला किसणीवरती किसणार आहे. जी चाळणी असते पुरणपोळीची त्याच्यावरती. आता डाळ आणि गूळ मिक्स करून घेतले गरम करून. तर गरम गरमच ह्या चाळणीमध्ये टाकून वाटून घ्यायला लागतं. तर आता हे वाटून घेते. एकदम पर परफेक्टमध्ये माझं पुरण झालं आहे.
आता मी Puranpoli बनवायला घेतली आहे.
पुरणाची पोळी मी आता बनवते.
पीठ पण मळून झालंय आणि मस्त असं पुरण रेडी आहे. तर पिठामध्ये आपण गोळा करून पुरण भरून घेऊया आणि पोळ्या लाटून घेऊया.
पीठ घेते, त्याच्यामध्ये पुरण भरायचं.
पुरणपोळीची रेसिपी मी पूर्णपणे सांगितली नाहीये, कारण मी गावाला आले आणि आमचा सण होता होळीचा, म्हणून मी Puranpoli बनवली. कारण मी गावाला आल्यापासून पूर्ण लॉग बनवते, तर मी पूर्ण दिवसामध्ये काय काय करते ते मी माझ्या व्हिडिओमध्ये टाकत आहे, म्हणून हा पुरणपोळीचाही व्हिडिओ बनवला आहे.
तर पोळ्या मी बनवते आहे आणि मम्मी शेकवते आहे, कारण पुरणपोळीसाठी दोन लोक लागतात, एक करण्यासाठी पोळ्या आणि एक शेकवण्यासाठी.
माझी रेडी झाली Puranpoli आणि आईवरती शेकते.
तर मम्मी मस्त अशा पोळ्या शेकवते आहे. तर मस्त अशा माझ्या पोळ्या झाल्या आहेत आणि एकदम सॉफ्ट पण आहेत, कारण आई शेकवताना दिसते एकदम सॉफ्ट अशा पोळ्या माझ्या बनल्या आहेत. तर आता आमच्या वाडीतली होळी आहे, तर होळी आज जाणार आहेत.
त्यामुळे असाच हवा.
लास्ट होळी आहे, आठवा होम. तर तिकडे पण मला जायचं आहे होम बघण्यासाठी. तर माझ्या पोळ्या बनवून झाल्या की मी जाणार आहे होम बघण्यासाठी. तर आज आमच्याकडे वडे पण केले जातात आणि मम्मीने वडे पण बनवलेत. तर ते वडे घेऊन आम्हाला खाली होळीला जायला लागतं आणि होममध्ये वडेही टाकले जातात.
माझ्या हाताने आता Puranpoli चालू.
ही आमच्या गावची प्रथा आहे. आता मी होळी कुंडावरती पोचली आहे आणि आमच्या होळी कुंडावरती होळी होळीचा होम केला जातो आणि सगळे वाडीतील ग्रामस्थ मंडळी इथे जमा झाले आहेत आणि होळीला प्रदक्षिणा घालत आहेत. तर थोड्याच वेळामध्ये होमही केला जाईल. तर तारवेवाडी ग्रामस्थ मंडळींना माझ्याकडून होळीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तर चला होळीला नमस्कार करून घेऊया. तर आता थोड्याच वेळामध्ये होम पण करणार आहेत. कोकणामध्ये प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने होळी साजरा केली जाते. प्रत्येकाच्या रूढी परंपरा ह्या वेगवेगळ्या असतात. तर तसंच आमच्याही वाडीतली ही प्रथा मी खूप वर्षाने पाहिली, त्याच्यामुळे मला नवीन वाटतंय आणि आनंदही होतोय तेवढाच बघण्यासाठी. आमच्या कोकणामध्ये एकत्र येऊन असे सगळे सण साजरे केले जातात. आमच्या वाडीतला होळीचा होम आता झाला आहे आणि सर्व ग्रामस्थ मंडळी होळी खूपच छान पद्धतीने साजरी करत आहेत.
उभा घे शर्वरी, उभा घे ना शर्वरी, शर्वरी उभा घे, उभा घे.
चल शर्वरी, शर्वरी, ओ शर्वरी.
होळी कुंटावरून मी घरी आली तर आमचा माऊ एक मोठा असा भुंगा पकडलाय आणि त्या भुंग्याबरोबर खेळतो आहे. त्यालाही गावाला खूपच मज्जा आली आणि तो एन्जॉयही करतोय. हा लॉग मी गावाला आली म्हणून असाच बनवला आणि आमच्या गावची होळी कशी होते ते मी ह्या लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं आहे. तर तुमच्या गावची होळी कशी होते तर हे मला तुम्ही नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा.